काय राजा, लयच ऊन तपून राहिली ना, काय भयानक ऊन आहे का हो हे, लयच ऊन तपते ना. हो ना, लयच ऊन तपून राहिले ना आठ दिवसात. असं घराच्या बाहेर नाही निघा वाटत ना. आता इथे झाडाची सावली आहे म्हणून मला बसते इथे. तर काय राजा, काय बाहेर निघा वाटते काय? काय हो हे लय आणि
घरातही कुठे थांबा वाटते का हो? घरातही लयच गरमी होते, बेजा गरमी होते घरात बी.
त्यातनी लाईन जात नाही राहते ना, सतरा खेप लाईन सतरा खेप जात राहते ना.
अरे या झांगू बाबा, या बसा.
हो ना हो ना, म्हणून तर आलो मी. म्हणलं झाडाखाली चला बा, घरात काही गमत नाही आपल्याला उन्हीचं, लाईन जात राहते हे ते न काय गरम वाटते घरात नाही. म्हणलं चला बा आता बाई चिची खाली बसा.
का हो झांगू बाबा, काल राजे तुमच्या घराकडून चाललो होतो, काय ते तुमचा नातू आहे का काय होय, ते लय जोरान लढे ना, हं? तुमचा नातूच लढे वाटते ना ते.
हो ना बाबा, नातूच होता माया लाईना, लयच लढे ना, काय करतं लयच लढत जाय.
तो म्हणजे तेच ना, दोन अडीच वर्षाचा आहे ते.
हो, दोन अडीच वर्षाचा, दोन अडीच वर्षाचा काय जा, दीडच वर्षाचा असत.
पण काय झालं होतं, काय झालं होतं झांगू नाताले?
अरे बाबा काय सांगाव काय झालं होतं हं? बायाला मोठा उल्हास आहे ना लग्नाला जायचा, उन्हीत तानीतनी गाडीवर गेले लग्नाले दोघंही बी, लेकरू नेलं संग अन काय तिकडून आले उन्हीत चार एक वाजता वापस. आणि काय लेकरू लढे मग संध्याकाळचं काही विचारू नको, रातचं मरणाचं लढे, काहून लढते काहून लढते काही समजे नाही ना काय नाही. हा त्याच्या भोवताल सरे येटातल्या बाया आणि माणसं जमा झाले, मरणाचं लढे मरणाचं लढे.
बापा काय झालं होतं मग?
ऐक तर खरी, त्याले ते अं, रांगमागीचं धुपट दे, त्याचं काय दीट काढ, हे काढ ते काढ. हा ते दारका बुडी आली ते म्हणे कुटका वाढून टाक, आणि कोणाची दीट लागत असते, नवे कपडे घालून गेलं पोरग म्हणूनच लढत असन, भलं सुद्धा दिसते. बापा बाबा बाबा सगळं करून पाहिलं.
मग काय तर दवाखाने गिवाखान्यात न्यावं लागत होतं.
हो बरोबर आहे, नाहीतर काही मुंगी गिंगी हे ते माकोडा गिकोडा डसला असं.
काय तर काय हं? मुंगीन माकुडा नेईन ते. आता उन्हीत गेले उन्हीत आले, त्याला लागले ऊन, त्याला लागली उन्हाई. हं? मरणाचं लढे मरणाचं लढे.
मग मग कसं काय झालं मग? ऊनच लागली असेल त्याले.
मग माघारच्या बुढीच्या लक्षात आलं, अरे म्हणे हे पोरग येऊन जाऊन येऊन जाऊन नोनीला हात लावते म्हणे, हं याले उन्हाई गिनाई लागली असन. मग बुढीनं काय केलं, टोपल्यात पाणी घेतलं, टोपल्यातही पोरग बसेच नाही, टोपल्यात पाणी घेतलं आणि त्याला बसवलं आणि साजरं दोन तीन बकेटा त्याच्या अंगावरून टाकल्या, त्याला टोपल्यात बसून ठेवलं. तेव्हा कुठे पोरग ते मुकं राहिलं.
<laughs> हो राजा, हो राजा, ऊन लागली त्याला, सवय नसते लेकराले, सवय नसते ना. <laughs> हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ऊनच लागली त्याले, ऊन लागली, उन्हाही लागली, मग ते काऊन नाही लढणार? आपला तर जीव राजा तही माहिती आहे.
<laughs> हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. ते आलं लक्षात माझ्या आता, आलं लक्षात.
हो, मा घरची बुढी हुशार म्हणून ध्यानात आलं तिच्या, आहे का नाही?
नाही नाही, बुढी बेजा हुशार आहे तुमच्या घरची.
मग त्याला पाणी गिनी पाजलं हे ते, अन मग पोरग झोपी गेला.
सांगा, लहान लेकराचं समजते का आपल्याला? काही नाही समजत ना.
हो ना, मी तर कटाळलो होतो बा, म्हणलं काय झालं काय झालं, हं? काय झालं काही समजे नाही.
लहान लेकराचं आणि ढोराचं सारखंच असते ना, त्याला काय सांगता येते का दुखणं? दुखणं सांगता येते का त्याला? सारखंच असते ना लहान लेकराचं आणि ढोराचं. नाही ना बा, ऊन लय आहे ना, ऊन लय आहे ना, ऊन सहन होत नाही ना. त्यांनी हे लेकरं घराघरात असते त्यांनी लहान लेकरं आपण बाईक जाऊ देत नाही, हे ते सवय नसते ना त्याला उन्हीची. गाडीवर माणसाला तर लई वाफा लागते ना, लई धावा लागते ना उन्हीच्या गाडीवर. हो ना, कवा कवा आपल्यालाच तर सहन होत नाही, आपल्यालाच तर सहन होत नाही एवढं उन्ही त्यांनी फिरणं काम करतो आपण तरी, आणि ते तर लहान लेकरू आहे.
नाही नाही, सीन नाही होत ना, सीन नाही होत ना.
लग्ना गिग्नाला जाणं का सोपी आहे करायच्या? सोपी नाही लग्नाला जाणं उन्हीतानीचं. हं? त्यांनी लग्न लवकर लागत नाही, काय नाही, असं नाही बुवा बारा एक वाजे लोक माणूस घरी येते. त्यांनी ते पाण्याचं बरोबर नसते. काय लय आकार आहे लग्नाला.
आजकालच्या लग्नाला तर भल्यान जाऊन होय रे, भल्यान जाऊन होय, का होय ते, हं? मरणाचे नाचतेत नाचतेत आणि काय ते लग्न लागते कवाच्या कवा. हा, जेवण खाऊन गेलं घरून तर बरं आहे, नाही तर बिन भाकरीचं मरायचं माणूस तिकडे.
<laughs> एक नंबर बोलले झांग बाबा तुम्ही, एक नंबर बोलले, एक नंबर बोलले, बरोबर आहे तुमचं.
चांगू बाबा, तुम्ही बी उन्हीतानीच हिंडत जाऊ नका.
नाही नाही, मी नसतो हिंडत ना, मी नसतो हिंडत बा उन्ही तनीच. हं, हे काय घरून आलो तर या झाडाखाली चिची घाल बसतो वट्यावर. अं, या वट्यावर उठत नाही मी चार पाच वाजे लोक.
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. सावलीत बसायला पाहिजे माणूस. पहा बरं, आता एक झाड आहे ते किती जणाला आधार आहे माणसाले, म्हणून झाडं गिडं हे ते घराजवळ असले तर जरासं बरं राहते. हो ना, हो ना, झाडाची बरोबरी करू शकते कोणी, झाडं लावायलाच पाहिजे ना, झाडं जगवायलाच पाहिजे ना.
बरं बरं झांगू बाबा, बसा या इकडे मग आता. कुठं रोख उभे राहता.
हो ना, हो ना.